छत्रपती <coughs> शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आणि शौफुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं शाळेतल्या मुलीसुद्धा सुखरूप नाही कॉलेजच्याही मुली, मुली था था त्या ठिकाणी असुरक्षित आहेत महाराष्ट्राच्या महिला असुरक्षित आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मुलींना वाचवा महिलांना वाचवा आणि महाराष्ट्राला वाचवा अशा स्लोगनच्या माध्यमातून प्रत्येक कॉलेज आणि शाळा जुनियर कॉलेजमध्ये सिनियर कॉलेज आणि जुनियर कॉलेजमध्ये काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रभर हे या पद्धतीचं एक आंदोलन त्या ठिकाणी केलं जाईल आज मुलींमध्ये फार असुरक्षित आहे कालच मान्य हायकोर्टाने राज्य सरकारला ठोकलं झापलं की त्यांनी सांगितलं की राज्य सरकार सांगतं की मुलींनी सात वाजताच्या सं संध्याकाळी सात वाजताच्या नंतर बाहेर निघू नये आणि मान्य हायकोर्टाने सांगितलं की मुलींसाठीच काय तुम्ही या पद्धतीचं बंधन करता म्हणजे हे नालायक आणि राज्यातल्या मुली आणि भगिनींना ब बहिणींना त्यांना न्याय देऊ शकत नाही आणि म्हणून अफलातून कायदे काढायचे अफलातून सूचना करायच्या आणि त्या पद्धतीचं ते वागते आहेत कधी नव्हे महाराष्ट्र आज आमच्या लहान मुली आणि आमच्या बहिणी आपल्याला स्वतःला असुरक्षित समजतात <coughs> आहेत आणि म्हणून त्याच्या विरोधात महाराष्ट्र काँग्रेस विद्यार्थी संघटना ज्याला येऊस आम्ही म्हणतो त्याच्या वतीनं हे आंदोलन केलं जाईल आणि या, या पद्धतीचं प्रत्येक कॉलेजला हे कॉलेजच्या भिंतीवर आणि जनजागृतीच्या दृष्टिकोनातले हे फलक लावले जातील आणि त्यासाठी आपणही माझ्या महाराष्ट्रातल्या लहान मुलींना आणि माझ्या बहिणींना आपल्याही माध्यमातून आश्वस्त करा की काँग्रेस त्यांच्या पाठीशी आहे तुमच्या केसालाही धक्का आम्ही लागू देणार नाही त्यांना सगळ्यांना संरक्षण देण्याची हमी ही काँग्रेस पक्षाची राहणार आहे या पद्धतीचा संदेश आम्ही या माध्यमातून देतो आहे त्याचप्रमाणे राज्यातल्या शाळा कॉलेजमधून विद्यार्थ्यांच्या आणि विद्यार्थिनीचे सही मोहीमसुद्धा आम्ही घेणार आहोत आणि महाराष्ट्राच्या सरकारला चले जाओ तुम्ही सत्ता चालवण्याच्या लायकीचे राहिलेले नाहीत अशा पद्धतीचा एक संदेश संदेशसुद्धा याच्या माध्यमातून दिला जाणार थँक्यू आम्हाला असं वाटतं की आता जो माध्यमाच्या माध्यमातून जो सर्वे येतो आहे त्याच्या पलीकडे आमचे सर्व आहे पण निवडणुका जाहीर झाल्यानंतर त्या पद्धतीचं आम्ही आपल्या समोर सगळे विषय मांडू सरकारनी तातडीनं निवडणुका लावण्याची भूमिका कारण की सरकार घाबरलेलं आहे आणि घाबरलेल्या अवस्थेमध्ये सरकार जे नरेंद्र मोदी लाल किल्ल्यातून सांगायचे वन नेशन वन इलेक्शन ते राज्या देशामध्ये चार राज्यामध्ये निवडणुका असताना मुद्दामून घाबरून महाराष्ट्राची निवडणूक त्याच्यामध्ये त्यांनी वगळली महाराष्ट्रामध्ये देशामध्ये दोनच राज्यातल्या निवडणुका घेतल्यात त्यामुळे घाबरलेलं सरकार आहे त्यामुळे निवडणुका जेव्हा लागतील त्यावेळेस अजून याच्यातलं चित्र स्पष्ट होईल जो आकडा आता माध्यमातून येतो आहे त्याच्या पलीकडचा आकडा आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार थँक्यू ・はい。